2 तास कर्जत आणि जामखेडसाठी महत्वपूर्ण असणारी जी MIDC आहे पाटेगाव खंडाळ्याची, ती व्हावी यासाठी मी उपोषण केलं होतं, आंदोलन केलं होतं आणि मग तिथे अनेक नेत्यांनी मला पाठिंबा दिला. शेवट शेवट माझ्याबरोबर सुनील भाऊ असतील, क्षीरसागर भाऊ असतील, हे होतेच. मग देसाई साहेब मंत्री महोदय तिथे आले. त्यांनी विनंती केली की मुख्यमंत्री साहेब आपल्यासाठी अध्यक्ष महोदयांच्या कॅबिनमध्ये वाट बघत आहेत चर्चेसाठी, आपण तिथं यावं. संविधानिक पद आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि मग तो मान सन्मान त्यांना तिथं असल्यामुळे आम्ही जाऊन मुख्यमंत्री महोदयांना तिथं भेटलो. उदय सावंत साहेब तिथं आले मंत्री, तसंच अध्यक्ष साहेब, मुख्यमंत्री साहेब, देसाई साहेब आणि माझ्याबरोबर माझे दोन मित्र आमदार, असे आम्ही सगळेजण तिथं असताना मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं, पाटेगाव खंडाळ्याची जी तुझी MIDC आहे, जी तिथं असणाऱ्या सामान्य युवांसाठी महत्वपूर्ण आहे, ती होणार म्हणजे होणार, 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 असं उत्तर हे मुख्यमंत्री साहेबांनी दिलं. उदय सामंत साहेबांनी मला सांगितलं की जुलै अखेरीसपर्यंत मुख्यमंत्री साहेबांनी जो शब्द दिलाय, जे अतिशय महत्वपूर्ण पद आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे, त्यामुळे तो केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. अधिकाऱ्यांची चर्चा झाली, ज्या छोट्या मोठ्या त्रुटी आहेत त्या 100% येत्या काही दिवसांमध्ये सोडवल्या जातील आणि जुलै अखेरीस ज्या MIDC साठी गेले 2 वर्ष आम्ही सर्वजण लढा उभा करत आहे, शेवट त्याला यश आलंय आणि मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिला म्हणजे ते झालं असं मी त्या ठिकाणी समजतो. आणि मी माझ्या मतदारसंघातल्या युवांना अभिनंदन करतो की तुम्ही सुद्धा आंदोलन केलं, स्वाक्षरी मोहीम त्या ठिकाणी तुम्ही केली आणि आपल्या सर्वांच्या लढेला यश आलं आणि शब्द हा मुख्यमंत्री साहेबांनी दिला, आपली MIDC झाली असं तुम्ही सगळ्यांनी समजावं. धन्यवाद.
प्लीज सगळ्यांनी कोऑपरेट करा, प्लीज, प्लीज, प्लीज.